दुष्काळी उपाययोजनेतून सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना थकीत वीज बिलातून शहाऐंशी कोटी सोळा लाख सहासष्ट हजार रुपयांची सूट देण्यात आली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एकशे दहा मंडळांमध्ये शासनाच्या वतीनं दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यातील सर्व एक हजार एकशे सत्तेचाळीस गावांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार राज्य शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा यासाठी दुष्काळी उपाययोजनेतून थकीत वीज बिलात तेहतीस पूर्णांक पाच टक्के सूट देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी सोळा लाख सहासष्ट हजार रुपयांची सूट देण्यात आली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आता उर्वरित वीज बिल भरल्यानंतर शेतकरी थकबाकीदार राहणार नाहीत. त्यामुळं उर्वरित बिल शेतकऱ्यांनी भरून घ्यावं असं आवाहन करण्यात आलं आहे.